नमस्कार मित्रांनो, तर आजचा बिट्ट्याचा कार्यक्रम श्रीरामाच्या आगमनाच्या उत्साहात आज आम्ही इथं ठेवलेला आहे. अनेक मंडळींना आम्ही जेवू घातलं आणि तो उत्साह साजरा केला. तर व्हिडिओला सुरुवात करूया.
हे ओवा टाकून घेतलं, याच्यात थोडं मीठ टाकलं चवीप्रमाणे आणि विनो टाकून घेतली रवा. याच्यात रवा पहिलेच मिक्स केला आहे मी. हे चुरून घ्यायचं असं हलक्या हाताने. तुम्ही बघू शकता पहिले उंडे चुरून घेतले. हे आमच्या लाईना सासूबाई. आणि आता या पाण्याला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर यामध्ये आता 2 चमच तेल टाकून घेत आहे. हे माझ्या सासूबाई आहेत, त्यांच्याचकडून ही रेसिपी मी शिकलेली आहे. बघा ते तेल टाकून घेत आहे आणि ते केलेलं आपण बिट्ट्या करण्याकरता ते गोल असे रोल केले गोल गोल, हे याच्यामध्ये टाकून घ्यायचे असे. साधी सोपी रेसिपी आहे. आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची चांगली आणि नंतर याच्यामध्ये सोडायचं हे असं करून. त्याच्यामध्ये तेल टाकल्यामुळे ते एकामेकाला चिपकत नाही, असं मोकळे मोकळे निघतात. जर तुम्ही तेल टाकसाल नाही तर ते चिपकून जाणार. तर त्यामध्ये थोडं तेल टाकून घ्यायचं. आपलं आता रोडगे उकडत आहेत. इकडे पहा, बिट्ट्यासोबत खाण्यासाठी भाजी तयार होत आहे. हे बघू शकता तुम्ही, मस्त वांग्याची तरीबाज भाजी आहे. त्याला उकडे शिजायची आहे, शिजून राहिली. पहिले भाजी टाकली मी, नंतर बिट्ट्या, वरण तिकडे आहे.
बाबू
मग कायच्यात काढू?
काही लागून ना मग काढायला त्याच्यावर झाकण नाही लावून का अजून?
याच्यात काढतो मी थोडं.
हो काढते तशी.
हे मस्त आता झालेलं आहे, याच्यातून काढून घेऊ आपण.
पात्र टाक. कोणाची बा? नाही हो, हे पात्र टाकून म्हटलं याच्यावर. तिथंच ठेवतो ना मग.
आता हे उकडलेले आहे आणि आता मी बघा चिरून घेते आणि कढई आपली ठेवलेली आहे तळण्यासाठी. हे असे असे काप चिरून घ्यायचे मस्त आणि तेलातून काढायचे. बघू शकता मी कशी चिरत आहे. असे लहान लहान काप करायचे असे.
तर हे बघा, माझ्या सासूबाई बिट्ट्या मस्त तळत आहे. तर तिकडं माझा मुलगा रडत होता, त्या म्हणल्या तू त्यांना पाय, मीच करतो हे बरोबर आता. तर त्या मस्त बिट्ट्या तळत आहे.
मी माझ्या मुलाला बघते, म्हटलं करा आता तुम्ही, कारण त्या मस्त करते. माझ्या सासूबाई एक नंबर हा. तर हे बघा आपल्या बिट्ट्या आता तळणं चालू आहे आणि ते होत आले आहे. त्यांनी कलर बघा असा थोडासा लालसर असा कलर होऊ द्यायचा आणि मग त्या काढायच्या. जास्त लालसरही नाही होऊ द्यायच्या, म्हणजे त्या खायला अशा कडक येतील. अशा मीडियम करायच्या म्हणजे खायला मस्त अशा क्रिस्पी लागतात,
त्यातलेच लावले हिनं घरचे आणून लावले तिनं, तर त्या हत्ती तीन गट्टे काढले तर
अशा खुसूर खुसूर लागतात बिट्ट्या खायला एकदम मस्त.
नाही ना पाय लागले त्याच्या आली तिकडं तिथं देऊन दिलं.
हे बघा आपल्या बिट्ट्या काढणं चालू झालेल्या आहे. खूप सारे मंडळी जेवणाकरता येणार आहे, त्यामुळे खूप म्हणजे आम्ही खूप साऱ्या बिट्ट्या काढल्या.
लावून टाकायचा आपण तुमचे काम करा तुम्ही.
संध्याकाळपर्यंत जेवणं पुरली. हे बघा आपल्या आता पंक्ता चालू आहे इथं जेवणाच्या. तर अशा प्रकारे श्रीरामांचा उत्सव आम्ही साजरा केला आणि अनेक लोक जेवून गेली आणि मनाला शांतताही मिळाली. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.